मंडळी, 15वी विधानसभा गठीत होऊन जवळपास 4 महिने उलटल्यानंतर राज्य विधिमंडळाच्या विविध समित्या जाहीर करण्यात आल्या. महायुती सरकारमधील तिन्ही पक्षांना प्रत्येकी 7 समित्यांचे अध्यक्षपद मिळाले. मुख्य विरोधी पक्षाकडे लोकलेखा समितीचे अध्यक्षपद सोपवण्याची प्रथा असली तरी शिवसेनेऐवजी ठाकरे काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांची लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे नेते इच्छुक होते. विरोधी पक्षामध्ये सर्वाधिक आमदार शिवसेनेच्या ठाकरे गटाचे असून लोकलेखा समितीचे अध्यक्षपद मात्र काँग्रेसला मिळाले. या समितीमध्ये विरोधी गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार यांना एकमेव स्थान मिळाले आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे नियमित समितीचे अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्याकडे विनंती अर्ज सभागृहाच्या पटलावर कागदपत्रे ठेवण्यासंदर्भातल्या समितीचे अध्यक्षपद आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्याकडे ग्रंथालय आणि वातावरणीय बदल या 2 समित्यांची अध्यक्षपदे आहेत. तसेच राष्ट्रीय स्वाभिमानी पक्षाचे आमदार रवी राणा यांना आश्वासन समितीचे अध्यक्षपद दिले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.